Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण पनीरचा पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पनीरचा पराठा मुलांच्या डब्यात दिला तर मुलं ते आवडीने खातात. तुम्ही इथे पाहू शकता, खूप छान असा पराठा बनतो, चवीला अप्रतिम लागतो, एकदम खरपूस सारण कडेपर्यंत गेलेला आहे. टम्म फुगणारा पनीरचा पराठा कसा बनवायचा ते पाहूया. मी ते दोनशे ग्रॅम पनीर किसून घेतलेलं आहे. पनीर किसून घेतलं तर पराठा लाटताना व्यवस्थितरित्या आपल्याला लाटता येतो, म्हणून पनीर हे किसूनच घ्यायचं. एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. एक तीन ते चार लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मी मोठ्याच कुटून घेतलेल्या आहेत, ते त्यामध्ये घातलेले आहेत. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून थोडीशी बारीक कट करून त्यामध्ये घातलेली आहे. पनीरचा पराठा चटपटीत बनवायचा होता म्हणून अर्धा चमचा मी चाट मसाला घातलेला आहे. तुम्ही नाही घातला तरी चालतं, त्याऐवजी जिरेपूडही त्यामध्ये घालू शकता. एक चमचा त्यामध्ये धनेपूड घातलेली आहे. आणि वरून चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, तुम्ही लाल तिखटही घालू शकता. त्यामध्ये थोडासा हिंग घातलेला आहे. तुम्हाला यामध्ये आणखी काही मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता, परंतु पुरेसे आहेत. मी जेवढे मसाले घातलेले आहेत तेवढ्या मसाल्यात मी जो पराठा बनवला तो चवीला अप्रतिम लागतोय. मिश्रण सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी हळद घातलेली नाही. हळद घातली की त्याचा पनीरच्या पराठ्याचा कलर थोडासा चेंज होतो, म्हणून मी त्यामध्ये हळद घातलेली नाही. तुम्ही हळदही त्यामध्ये घालू शकता. सर्व एकत्रित मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला या मिश्रणाचे गोळे बनवायचे आहेत. आपल्याला जेवढ्या प्रमाणात सारण त्यामध्ये घालायचं आहे तेवढ्या लहान आकाराचे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे पराठे लाटताना आपल्याला पटकन पराठे बनवता येतात. पराठ्यासाठी आपल्याला जे गव्हाच्या पिठाची कणिक लागणार आहे ते सुरुवातीलाच भिजवून घ्यायची आहे. मी ती भिजवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवलेली आहे, परंतु मी त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला नाही. आपण बटाट्याचा पराठा करताना किंवा चपाती करताना ज्या पद्धतीने पीठ भिजवतो त्या पद्धतीने पीठ भिजवायचं आहे. कणकेचा एक लहानसा गोळा घेतलेला आहे. आपल्याला यामध्ये आता सारण भरायचं आहे. थोडासा कणकेचा गोळा पीठ लावून लाटून घ्यायचा आहे. पुरीच्या आकाराचा लाटायचा किंवा अशा पद्धतीनेही तुम्ही सारण भरू शकता. तुम्ही इथे पाहू शकता, मोदकासारखा आकार त्याला दिलेला आहे. त्यामध्ये थोडंसं सारण घालायचं. सारणाचे जे आपण बॉल्स बनवून घेतलेले छोटे छोटे गोळे ते त्यामध्ये आपल्याला घालायचे. आपण पुरणपोळी भरताना जसं पुरण त्यामध्ये भरतो तशा पद्धतीने मी भरलेले आहे.
मिश्रण आतपर्यंत भरून घ्यायचं आहे आणि कणकेचा जो कडा आहे त्या आपण अशा बंद करून घ्यायच्या आहेत. कणकेचा जास्तीचा भाग असेल तर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. थोडंसं गोलाकार बनवून झाल्यानंतर थोडंसं पीठ लावून आपल्याला हे हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. पनीरचा पराठा बनवत असताना जे काय आपण सारण बनवलंय ते जास्त ओलसरपणा त्यामध्ये नसतो, त्यामुळे थोडंसं पीठ लावून तुम्ही सहजरित्या ते लाटू शकता. सर्व बाजूने एकसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. सर्व बाजूने हलक्या हाताने एकसारखा लाटून झाला म्हणजे सारण सर्व बाजूनी कडेपर्यंत पोहोचतो आणि पराठा छान बनतो, एकदम टम्म असा फुगतो. थोडं थोडं पीठ लावून हलक्या हाताने सर्व बाजूने एकसारखा मी पराठा लाटून घेते. तोपर्यंत गॅसवरती आपल्याला तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. पराठा जास्त पातळही लाटायचा नाही. पराठा म्हटलं की ज्या पद्धतीत आपण बटाट्याचा पण पराठा बनवतो तसाच बनवून घ्यायचा आहे. तवा पण छान तापलेला आहे. दोन्ही बाजूंनी छान असा खरपूस आपण भाजून घेऊया. एका बाजूनी पराठा भाजल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून दुसऱ्या बाजूनी अशा पद्धतीने तेल लावून दोन्ही बाजूनी छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बटरही वापरू शकता किंवा तूपही वापरू शकता. मी तेलच वापरलेलं आहे. दोन्ही बाजूनी छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता पराठा आपला छान असा भाजलेला आहे. आणखी थोडा वेळ थोडासा मी गोल्डन कलर येईपर्यंत म्हणजे थोडासा क्रिस्पी बनावा म्हणून मी आणखी थोडा वेळ मंद गॅसवरती हा भाजून घेते. पराठा आपला भाजून झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व पराठे मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. चवीला अप्रतिम लागणारा, सर्वांना आवडणारा पनीरचा पराठा तयार आहे. मुलं तर हा पराठा खूप आवडीने खातात. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही ते पाहू शकता कडेपर्यंत सारण गेलेलं आहे. पराठा थोडासा गरम होता, हाताला थोडेसे चटके बसत होते म्हणून मी संपूर्ण असा दाखवलेला नाही, परंतु पराठा खूप छान असा झालेला आहे. सकाळचा नाश्ता असो किंवा मुलांच्या डब्यात देण्यासाठी अशा पद्धतीने पराठे नक्की बनवून बघा. पनीर पराठा ही recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.